सरवडे येथील श्री शिवाजीराव खोराटे विद्यालयात जागतिक एड्स दिनानिमित्त जिल्हा एड्स नियंत्रण पथक कोल्हापूर, ग्रामीण रुग्णालय सोळांकूर व मनवेल बारदेस्कर एज्युकेशन सोसायटी गारगोटी अंतर्गत मनोबल लिंक वर्कर प्रकल्प कोल्हापूर यांच्या वतीने सरवडे परिसरात एड्स जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला मनवेल बारदेस्कर एज्युकेशन सोसायटीचे देवराज बारदेस्कर व मनोबल प्रकल्पाच्या मॅडम रोजानिला गॉडद यांचे मार्गदर्शन लाभले. हायस्कूलचे मुख्याध्यापक संजीवकुमार शितोळे, ग्रामीण रुग्णालयाचे समुपदेशक विजय पाटील, zonal supervisor Akanksha Warke, link worker Manisha Sathe यांनी यावेळी समुपदेशन केले. यावेळी आयोजित रॅलीत शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकवर्ग, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे आभार विजय पाटील यांनी मानले. यावेळी ज्युनियर कॉलेजचे मानसशास्त्र प्राध्यापक RY Hegde sir यांनीही एड्सविषयी जनजागृतीबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.